साऊथ इंडियन फूडमध्ये अप्पम हे माझं पर्सनली फेवरेट आहे. त्यासाठी काय करायचं, 5 ते 6 तास तांदूळ भिजवून ठेवायचा. मग एका मिक्सरमध्ये 2 वाट्या भिजवलेला तांदूळ घ्यायचा, अर्धा वाटी खोवलेला नारळ, 3 मुठभर शिजवलेला भात, 1 चमचा साखर आणि 1/4 टीस्पून इन्स्टंट यीस्ट घ्यायचं. थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट किंवा पातळही नको, मीडियम कन्सिस्टन्सी बॅटर हवा आहे. रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. सकाळी पहा, बॅटर छान फर्मेंट झालं आहे. त्याला थोडं मिक्स करून घ्या. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाका आणि परत छानपैकी मिक्स करून घ्या. अशा प्रकारे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण पॅनला तेल लावून घ्या आणि त्याच्या मधोमध हे बॅटर सोडा आणि मग त्याला कडेने पातळ आणि मध्यभागी जाड असे गोलाकार पसरवा. आता त्याच्यावर झाकण ठेवून त्याला शिजू द्या. एक 3 ते 4 मिनिटात याच्या कडा आपोआप मोकळ्या होतात. अशा पद्धतीने अलगदपणे काढून घ्या आणि आपले अप्पम हे रेडी आहे. ही सेम प्रोसेस तुम्ही रिपीट करू शकता. ट्रॅडिशनल अप्पम करण्यासाठी खरं तर ताडीचा उपयोग करतात, पण आपल्याकडे आता ताडी इझिली अवेलेबल नाही आहे, सो आपण इथे ईस्टचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे हे गरमागरम अप्पम तुम्ही व्हेज स्ट्यू, अंडा करी, चिकन करी, पिवळ्या बटाट्याची भाजी किंवा शेंगदाणा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. आता अप्पम खाण्यासाठी अण्णाच्या स्टॉलवर जायची गरज नाही.